आवाज यायला सगळ्यांना?
आवाज नाही.
नाही, लगेच हे होत नसते रे, वेळ लागतो जरा याला.
वेळ लागतो.
ए झपक झपक बस ये इथं.
रोज आम्हाला दुकान येतो नाही पण आमचा आवाज नाही.
हा, तुझं तोंड बंद कर कडू.
ते ॲडव्हान्स ते.
आवाज यायला का सगळ्यांना? एकदा कमेंट करा बरं. हा, मोटिवेशनल स्पीच आवाज यायला लागलाय? हा, बंद कर बंद कर बंद बंद कर बंद कर. आवाज यायलाय ना?
हम्म. पूर्ण सांग.
आवाज यायला अनिल,
नाही.
विवेक आवाज यायला लागलाय? हा, एकदा मेसेज करा बरं जरा, लिंका शेअर करा थोडं.
हम्म.
हा चालू. काय झालं? वर बघ ना, दोन आहेत का एक आहे? एक एक आहे का?
तीनशे साठ आहे.
हा, मग पाठवून नको. साईडला डबल म्हणून लिहि तिथं. हा, आवा एकदा लिंका शेअर करा यार. पुस्तक पण आपलं ते यायला, पुस्तक म्हणजे हवा असते आपली. बघा सगळं आता पॅकिंग बिकिंग सगळं टाप सगळं दाखवत जरा व्यवस्थित पॅक. आणि आता आज विषय नाही र, पुस्तकं जरा पोरांना सांगावं, अजून कोणी बुकिंग केली नसेल तर जरा सांगावं म्हणलं पोरांना सगळ्या. हा नीच आवाज यायला लागलाय तुला? नीच आहे बघ आपलं संचालक, नीच आहे म्हणलं इथं. हा थांबा थांबा, कट ऑफचं जाऊ द्या. फॉर्म भरायला चालू केलं का? एस एस जी डीचा फॉर्म भरला का ते सांगा अगोदर. हा जाऊ दे, बंद, आवाज कमी कर, बंद कर बंद कर बंद कर. हा विवेक फॉर्म भरला एस एस सी जी डीचा? एकनाथ शिंदे ह्याचा railway N T P C भरलाय सगळ्यांनी? जय हिंदू राष्ट्र. हा मारुती तेच सांगायला लागलो, त्यासाठी तर आलो लाईव्हला. आत्ता स्क्रीनशॉट आलाय ना? हा पोरांनी ज्याला पुस्तक भेटलेत ना ते म्हणले सर पॅकिंग तर एक नंबर केले म्हणला आणि पुस्तक व्यवस्थित पोचलं म्हणलं. पोरांचे मेसेज पण आहे. हळूहळू पो सगळ्यांकडे पुस्तकं, ज्याला ट्रॅकिंग I D भेटलाय ना दादा, ऑन वे म्हणायचं पुस्तक त्याचं. ठीक आहे. जेवण नाही ना यार. हा अं, एक आपलं हो का अं, हे ए दादा, ए ए गांजा पुक्या. हा एक नंबर आयडिया तिथे. हा हा थांबा जरा. हो का, ही गँग आमची. हो का, ही पुस्तक आहेत ना, ही राहिलेली मागं, ही झापूक झुपूक आहे आमचं. हिथनं जी मागलं आहे ना त्याला ट्रॅकिंग I D द्यायचा राहिलाय, बरोबर आहे का? ह्यांचं बुकिंग आत्ता झालेलं आहे, ह्यांना पण आता ट्रॅकिंग I D थोड्या वेळानं भेटतोय दादा. आणि ह्यांचं ट्रॅकिंग I D आहे ना, ही दिलेले आहेत दादा, ठीक आहे. हे ट्रॅकिंग I D दिलेले आहेत दादा. ओके, म्हणजे बघितलं पुस्तक कसे आहे ते. थांब थांब जरा. हो का, थाप्यावर थाप्या येत्या नुसत्या. हो का, इकडं अजून बाहेर काम चालू आहे. हा हा लागतंय लागतंय, सांगोला लागतंय दादा. त्यामुळं पुस्तक ज्याला भेटलंय ना दादा, हा शाहिद शेख सर तुम्हाला भरता येतो का सर एन टी पी सीला? हा मी भरणारच आहे की एन टी पी सीचा फॉर्म. असं कसं दादा? हा बरं थांबा, अवी सगळ्याला ट्रॅकिंग I D जेव्हा भेटतो ना दादा, तेव्हा ऑन वे पुस्तक आहे म्हणायचं. त्यामुळं लवकरात, आणि अजून पण सांगतोय, ज्याला पुस्तक भेटलंय ना व्यवस्थित पुस्तक वाचा काय, आणि त्याचं एक्सप्लेनेशन मी लाईव्हला पण सांगतोय ना आत्ता पण सांगायला लागलोय. जेवढं तुम्ही ते पुस्तक नीट वाचाल तेवढं भारी होईल. आपली बदला बॅच तरी ते. आणि सगळ्यांना thank you भावा. का तर तुम्ही लोकांना पुस्तक आहेत ना दादा, एवढी पुस्तकं जात नसतात, पण आपले कमी वेळात सगळी पुस्तकं संपत आली, कमी वेळात. हा त्यामुळं हा मग पुस्तक कोणाचं आहे, नाद कोण करतं, हा गुड्डी बरोबर आहे तुझं. त्यामुळं व्यवस्थित हा. सर तुम्ही फॉर्म भरून काय करणार आहे? मी स्टेशन मास्टर आत्ताच सांगतो हा लाईव्ह मध्ये, स्टेशन मास्टरची पोस्ट काढतो. आपल्यातलं जर कोण पोरगा असेल, जर ती वेटिंगला बसलं, मी तर काय पोस्ट जॉईन करत नाही, तुम्हाला पण माहिती आहे, ॲज it is त्या पोराने घेऊन जाऊ दे, फ्री ऑफ कॉस्ट आहे दादा, ठीक आहे. हा ज्याला पुस्तक ते पाहिजे ना त्यांना माझा नंबर आहे, आत्ता आहे ना सगळ्याला ट्रॅकिंग I D पा पाठवायला चालू आहे. त्यामुळे कुणाचाच फोन एक वाजल्यापासून उचलला नाही. सगळ्यांना कॉलबॅक सव्वा पाच नंतर सगळ्यांना कॉलबॅक करतो, का तर ट्रॅकिंग I D सगळ्यांना द्यायचं आहे, ठीक आहे सर. मला हा ज्याला पुस्तक पाहिजे तुम्हाला नंबर माहिती आहे की माझा, सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस. एक मोकळं पुस्तक आण बरं जरा पोरा, तुम्हाला पुस्तक दाखवतो. लय पोरं म्हणते सर पुस्तक काय आहे हे नाही. हा टी सीचा पण भरणार दादा फॉर्म. हा शाहिद शेख आता येईल तुला थोडा वेळ ट्रॅकिंग I D येतोय दादा. जेव्हा ट्रॅकिंग I D येतोय ना बस झालं, तिथून तुमचं पुस्तक ऑन वे तुम्हाला लवकरात लवकर मिळते दादा. कुठलं निवांत दादा, जिंदगी निवांत, मेल्यावर माणूस निवांत होत असते. हो का, तुम्ही पुस्तक बघितलं नसेल, ज्याला कुणाला भेटलं नसेल तात्पुरतं बघून घे इथं, जेव्हा भेटले तेव्हा तुझंच आहे ते. ही पुस्तक आहे आपलं, हो का, दिसतंय सगळ्याला? इतिहास, प्राचीन इतिहास, मध्ययुगीन, आधुनिक, भूगोल, जगाचा भारताचा, भारतीय राज्यव्यवस्था, भारतीय अर्थव्यवस्था, कला आणि संस्कृती, स्टॅटिक सामान्य ज्ञान म्हणजे पुरस्कार, सन्मान, संस्था, समित्या, शिफारस. हा परत बघा इथं पर्यावरण, परत संगणक, जीवशास्त्र, रसायनशास्त्र, अंकगणित, प्रगत गणित, परत तर्कशास्त्रीय युक्तिवाद, परत काय शाब्दिक युक्तिवाद आणि शाब इथं पण अशाब्दिक आहे आणि इथं शाब्दिक आहे. ही प्राचीन इतिहास दादा. प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती कोणता प्राणी हडप्पा संस्कृतीचा मुद्रावर वारंवार दिसतो? बघितलं प्रश्न? प्रश्न दिसायला लागलाय का बघा बर. हा ते जाऊ द्या. क्रेझी ओके दिसायला लागलाय का सांग बरं अगोदर. हा तू वाचून झाले तुझं. अनिल दिसायला लागलाय का तुला? हो दिसायला लागलंय. ब्लर ब्लर नाही रे दिसत. हा दिसतंय. लुसेंट घ्यायची काय गरज आहे दादा, लुसेंटचा बाप पुस्तक आहे बघा. हो परत इथं मध्ययुगीन इतिहास, आधुनिक इतिहास आणि ह्याचं एक्सप्लेनेशन. हा ह्यात आन्सर की दिले आणि ह्याचं एक्सप्लेनेशन. मग काय होतं हडप्पा संस्कृतीत बैल हे अचूक उत्तर आहे. हडप्पा मृदा ही हडप्पा किंवा सिंधू संस्कृतीतील कदाचित सर्वात विशिष्ट कलाकृती आहे. हे जे एक्सप्लेनेशन आहे ना दादा, सगळ्यात महत्वाचं एक्सप्लेनेशन हे दादा. अरे प्रसाद गप्र जरा, कळते एक्सप्लेनेशन? बसवराज दिसतंय ना क्लिअर? बुकची पीडीएफ टेलिग्रामला पाठवली की M S K fact. Tracking I D काय करायचं, तीनशे साठ रुपये माझ्या नंबरला पाठवून नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड सगळं पाठवायचं तुम्हाला ट्रॅकिंग. हो का? एक्सप्लेनेशन. हैदराबाद राज्याची स्थापना निजाम उल असफ जाह यांनी सतराशे चोवीस मध्ये केली आहे. बघितलंय? एवढं प्रॉपर एक्सप्लेनेशन आहे ना, हे सगळ्यात महत्वाचं आहे दादा. सगळीकडे नाही दादा, ह्या आपल्याकडनंच जातं रे. आपण काही एवढं मोठा लोक आहेत. तुम्हाला गणित दाखवतो थांबा. हो का, हे अजून बघा, सुट्टी नाही दादा. अजून हो काही कम्प्युटरचं पोरानं एकच पुस्तक नीट करायचं दादा. एक्सप्लेनेशन अजून कंट्रोल प्लस एन, नवीन सादरीकरण दस्तावेज तयार करणे, बस. अजून तुला दोन मिनिटं थांब. विज्ञान ते सगळंच आहे भाऊ. हो गणिताचा प्रश्न बघा आता.
थांबा जरा दोन मिनिटं, तुम्हाला गणिताचा प्रश्न वगैरे सगळं दाखवतो. हो का? वेग वेळ अंतर. एक व्यक्ती पहिलं एकशे शहात्तर किलोमीटर सोळा किलोमीटर पर आवर या वेगानं, पुढील चौसष्ट किलोमीटर बत्तीस किलोमीटर पर आवर या वेगानं सरासरी वेग काढायचा. हो का? गणित बघितलं? अजून पोरांना काय पाहिजे? हा मॅथ्स दाखवायला लागलोय की तुम्हाला शश शशिकांत. हो का? हे मॅथ्स सर्व. वेळ काम. दोन पाईप ए आणि बी अनुक्रमे बावीस आणि तेहतीस तासात रिकामी टाकी भरू शकतात. ते एकाच वेळी सुरू करण्यात आले, परंतु टाकी भरण्याच्या तीन तास अगोदर ए बंद करावा लागला. दोन पाईपीद्वारे टाईक टाकी भरण्यासाठी एकूण किती तास लागेल? अजून तुला बुद्धिमत्ता दाखवतो. इथं ट्रिग्नॉमेट्री पण टाकली हा भावांनो, हे ट्रिग्नॉमेट्री. अजून मध्य मध्यांक बहुलक ते सुद्धा केले. ही तुमचं बुद्धिमत्ता. ही आकृती असतात माहिती आहे? हो का? ही आकृत्या. अण्णा माझं आलं पुस्तक तो का? सर तुम्ही लेक्चर घेतात का?
चेक होईल ना ते.
अरे पट्ट्या दादा, ही कोणाची कमेंट आहे? मधू सर तुम्ही लेक्चर घेता का? माझ्याकडे बघून वाटत नाही का मी लेक्चर घेतोय म्हणून? ए माधू जरा बोल बोल रे भाऊ, तू इज्जतच काढतोय ना डायरेक्ट. सर तुम्ही लेक्चर घेताय का? हा तो का दादासाहेबचा मेसेज आला बघा, सर बुक आला आहे, बाप बुक आहे सर. ए मधू तेवढं जरा सांग ना थोडं. हा निर्मला शिंदे पाठवतोय तुला, थांब जरा. हा तर लगा थेटच इज्जतच काढली राव. सर पुस्तक ही करताय का म्हणून आवाज येते का? हा दीपक मुळे बुक परचेस केलंय ना आता, तुम्हाला ट्रॅकिंग I D भेटून जाईल. सर तुम्ही छान दिसताय. आंघोळ केली नाही लागा, झोपीतनं उठलोय दादा. त्यामुळं अजून पण सांगायलोय, व्यवस्थित पुस्तक आहे ना, सगळ्यांनी पुस्तक घ्या, लवकरात लवकर बुकिंग करा, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर तुम्हाला सगळं पुस्तक भेटेल. ठीक आहे, अजिबात टाइम घालू नका. मुलीचा बदला घ्यायचा आहे, गणित आहे का सर? सगळं आहे दादा. दादासाहेब म्हणतोय सर बुक वाचत आहे, भारी आहे सर. कसं आहे तेवढंच दादासाहेब वाचव, पुस्तक तेवढं नीट व्यवस्थित वाचायचं दादा. ज्ञानेश्वर म्हणतोय सर नाद खोळा पुस्तक आहे दादा. दादासाहेब तुम्ही अजून कुठे नाही लागला का? याची फेमस स्टुडंट. कशाचे फेमस स्टुडंट र? हा पुस्तकाची किंमत आहे ना तीनशे साठ रुपये दादा.
माझा नंबर आहे सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस. या नंबरला पाठवायचं तुमचं नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड आणि चालू मोबाईल नंबर. बुक लय भारी आहे सर. तो का फेस अभिषेक. हा एकनाथ शिंदे मग आपलं साडेनऊ वाजता असतंच घे, दुपारी तीन वाजता पण असतं दादा, पण ह्या पुस्तकामुळे कुठंच काय करता येणार सर तुमचं. अरे दादा माझं वय माई काय म्हातारा बितारा झालो आहे क्रेजी. ओके अठ्ठावीस आत्ता संपलंय लगा. सर तुमचं वय आहे का? मी काय असं काय टक्कल बिक्कल पडले मला इथं? सर तुम्ही फॉर्म भरू शकता का? अवघड आहे लगा. पुस्तकातले क्वेश्चन आहे शंभर टक्के दादा. एक्सप्लेनेशन नीट वाच दादा, बस झालं. आणि आपलं पुढलं बदलाय. आणि पहिल्यांदा अजून पण सांगतोय सगळ्यांना मनापासून धन्यवाद दादा, का तर कमी वेळात तुम्ही सगळ्यांनी एवढा ट्रस्ट ठेवून पहिल्यांदा बुकिंग एवढं सगळ्या लोकांनी केली, पोरांनी केली आपल्या, त्याच्यामुळे लोड पण लय पडला आणि जिकडं तिकडं आता पुस्तकाचा कार्यक्रम व्हायला लागला. मॅथ्स हो का शेतकरी राजा, पुस्तकात आता जे मॅथ्स आहे ना, जे पेपरला आलेले प्रश्न आहेत ना ते आहेत दादा. लव यू विजय भाई. पोलीस भरतीला दादा हे चालतं ना दादा. रोशन ह्याच्यामध्ये सगळं क्लिअर होतंय दादा. मला वाटलं सर तुमचं वय चाळीस आहे, क्रेझी ओके, इज्जत घालवू नको रे. मला आत्तापर्यंत असं कोणच म्हणलं नाही. सगळे म्हणते सर तुमचं वय एकवीस बावीस आहे का, तूच असलं घाणजार बोलतो, चाळीस वय आहे का, अवघड आहे यार. हा सर पुस्तक आलं आत्ता बघा, म्हणलं का नाही? ओके बसवराज दादा. हा त्यामुळं सर शोएब बागवानला नीट सांगा. पूजा भिसे काय झालं र? हा सेंट्रलसाठी तुमची डिग्री कुठली पण असू द्या, वायसीएम असू द्या किंवा काही असू द्या, सगळं चालतंय दादा. हा railway N T P C group D, परत तुमचं technician, A L P, J E. हा गुलाल बॅच घ्यायचे. मी माझ्या नंबरला पेमेंट करून ठेवा, व्हॉट्सअपला पाठवून ठेवा. सव्वा पाच नंतर सगळ्यांना कॉल करतो. अगोदर ट्रॅकिंग I D सगळ्यांना देतोय दादा. नांदेडला येईल आता, मग जास्तीत जास्त गुरुवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार ह्या तीन दिवसात सगळ्यांना पुस्तक भेटून जाईल. सर आपले S S C G D special पुस्तक आहे त्याच्यापेक्षा हो सर दाढी करा घेईल. अरे बाबा तू इज्जत काढू नको रे दादा. काय झालं रे ह्याला?
हम्म.
हो काय झालंय हे?
काय
रेंज कट झाली असेल.
नेटवर्क
नेटवर्क? अरे लाईट आहे ना.
नेटवर्क आहे ना.
हा
अटक आले का?
अटॅक आलं म्हणून वाटायला लागलं रे.
इथं आ- आ- याच्यात काय हालत आहे? इथं अटक हात अटकलेले.
इथं पण अटकला
अटकलंय.
नेटमुळे.
नेट आहे ना?
नाही.
आवाज येत आहे, आवाज येत आहे.
इथे लटकत नाही बस.
हा आवाज यायलाय का? आवाज येतोय ना?
आवाज यायलाय का? कसं काय रे?
हम्म, आवाज येतो सर.
बरं थांबा, आवाज तर यायला लागलाय ना सगळ्यांना? हा बरं ठीक आहे, आवाज येते ना?
हो सर.
आवाज तर यायला लागलाय ना सगळ्यांना? हा, एक काम करा, ज्याला बाबा पुस्तक वगैरे घ्यायचं आहे त्याने एक काम काय करायचं, सर पुस्तक दुसऱ्या राज्यात येईल का? ऑल इंडिया कुठं पण येतं दादा, काय टेन्शन घ्यायचं काय कारण नाही दादा, ठीक आहे. त्यामुळं माझा नंबर सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस हा नंबर आहे. त्या नंबरला काय करायचं दादा, तीनशे साठ पाठवायचं, त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवायचं. सर फ्री पुस्तक भेटेल का? सबस्क्राईब केलं, वा दादा. हा ट्रॅकिंग I D आता ज्याला भेटलाय ना, it's okay दादा.
करून बघा सर.
नाही
खरं झालं.
बॅक दोन कॅमेरा ऑन करून बघ.
नाही म्हणलं ना, हँग मारला.
कसं काय हँग मारलं मोबाईल ना, मोबाईल सुद्धा मास्तर सारखाच हँग झालाय का
हम्म, चालेल.
काय मारत नाही सर आता.
काय? बर स्टोरेज नाही रे यार, कॅमेरा दिसत नाही. बरं ठीक आहे, असू द्या.
आवाज येते पण.
आवाज येते ना?
हो सर, पूर्ण क्लिअर येते.
बघ बर.
येत आहे सर.
हा नंबर, हा नितीन पाटील नंबर आहे माझा सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस हा नंबर आहे. हा थांबा, ज्याला आता ट्रॅकिंग I D आत्ता भेटलाय ना, लगेच तुम्ही ट्रॅकिंगचं लगेच करत बसू नका, थोडा धीर धरा ना. तुम्ही लगेच ट्रॅकिंग I D पाठवला म्हणजे लगेच तुम्ही हे करताय, थोडा धीर धरायचा बाबा. हा संध्याकाळी साडेनऊला आहे ना दादा, साडेनऊला आपलं लेक्चर आहे एन टी पी सीचं, दुपारी असते, पण या पुस्तकामुळं अजून कोणी पुस्तक बुक केलं नसेल, माझा नंबर अजून एकदा सांगतोय सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस या नंबरला काय करायचं दादा, तीनशे साठ पाठवायचं, त्याचा स्क्रीनशॉट, नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड आणि चालू मोबाईल नंबर व्हॉट्सअपला पाठवा. आता संध्याकाळी किती वाजता भेटायचं दादा? बरोबर साडेनऊ वाजता. ठीक आहे, लवकरात लवकर पुस्तक बुक करा आणि पुस्तकं संपत आले आहेत, पहिल्यांदा समजून घ्या. ठीक आहे.